नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, ही तीळ आहे gofnyatil आणि याची उंची साधारण होत असते साधारण कमीत कमी 5 फूट आणि जास्तीत जास्त 6.5 ते 7 फुटापर्यंत ही व्हेरायटी वाढत असते. ह्याचं वैशिष्ट्य आहे. आणि याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे तीळ जे आहे हे साहेरी बोंडी असते, साहेरी ते आठेरी बोंडी असते. साहेरी ते आठेरी बोंडी म्हणजेच आता बघू शकता एका बाजूला 3 असतं त्याला आणि दुसऱ्या बाजूला 3 असतात. हे साहेरी, याला ज्याला आपण साहेरी बोंडी म्हणू शकतो, हे असते gofnyatil. आणि याची उंची आपण जी म्हणलं कमीत कमी 5 फूट, जास्तीत जास्त 6.5 ते 7 फुटापर्यंत व्हेरायटी वाढत असते. 2 महिन्यामध्ये आता याची हाईट जी आहे साधारण झालेली आहे 4 फुटापर्यंत. तर त्यासाठी मी ही टेप आणलेला आहे आणि मी स्वतः एकट्या शेतामध्ये असल्यामुळे आपण हे स्वतःच मोजणार आहे आता. तर हे घेतलं आपण 48, 48 म्हणजे साधारण 4 फूट, बरोबर आहे. तर हे आपण शेंड्याला पकडू एकदम, बघू शकतो शेंड्याला इथं पकडलं आपण 48पासून. तर हे बघू शकता अर्धच आहे, म्हणजे 4.5 फुटाच्यापेक्षा जास्त आहे. 2 महिन्यामध्ये जर 4 फूट पीक वाढत असेल तर ही 100% 6 फूट 7 फुटापर्यंतसुद्धा व्हेरायटी वाढते. आता आणखी एक प्रश्न पडला असेल की ही व्हेरायटी पडते का, वाऱ्याने वावटळ्याने वगैरे व्हेरायटी पडते का? तर बिलकुल व्हेरायटी पडत नाही, कारण की आपण याचे बुडं जे म्हणतो तर हे बुडं पायाच्या अंगठ्याप्रमाणे असतात. जसे तुराडे धांडे असतात, तुराडीच्या काड्या त्या पद्धतीने असतात. आणि पातळ जर पेरणी याची केली तर 100% ही फुटवासुद्धा चांगल्या पद्धतीने करते. ही आता जे थोडी दाट वाटते आपल्याला, एकरी बियाणं साधारण याने 2 किलो पेरले असेल तर ही व्हेरायटी साधारण 1.5 किलोमध्ये जबरदस्त याला 1.5 किलो व्हेरायटीला होते. जर पातळ असेल तर फुटवासुद्धा करते आणि बाकीच्या व्हेरायटीपेक्षा जबरदस्त आहे. बरेच जण सांगतात की gofnyatil आमच्याकडे आहे, काय आहे व्हेरायटीचं वैशिष्ट्य वगैरे, तर ती ही वैशिष्ट्य असते. बघू शकता फुटवा म्हणलं तर 60 दिवसामध्ये असे बुडं जर तुम्ही कधीच बघितलं नसेल, बघू शकता एवढ्याले बुडं, ते पण तिळाचे म्हटलं तर नवलच आहे. आणि जर तुम्ही पान जर पाहिलं नवी म्हणजे 1 फुटाचं पान आहे, पाहू शकता एवढ्याले पानं बाकी तिळाला नसतात, एक एक फुटाचे पानं बाकी तिळाला नसतातच, पाहू शकता. आणि ही आहे gofnyatilाचं वैशिष्ट्य. हे बघा एक एक फुटाचे पान आहे त्याची आणि बुडाची साईज बी जबरदस्त, हे पाहू शकता एवढे बुडं बाकीच्याचे बनत नाहीत. या बाजूला एक दुसरी व्हेरायटी आहे जी की दप्तरी असेल बहुतेक, तर ती व्हेरायटीची उंची साधारण तुम्हाला दाखवतो आता मी, कारण की हीच वैशिष्ट्य आपल्या gofnyatilामध्ये आणि बाकीच्या व्हेरायटीमध्ये असते. या बाजूला आहे gofnyatil, या बाजूला आहे दप्तरी, हिला आहे बोंडी दुहेरी, दुहेरी बोंडी बघा, या बाजूला एक आहे, या बाजूला एक आहे. ही आहे दुहेरी. हिची काडी बघा कसली आहे. हिची हाईट असेल साधारण 2 ते 2.5 फुटापर्यंत. हिची हाईट आहे 2 फुटापर्यंत, 2ला कमीच आहे. म्हणजे हे फरक असते गोफण्या तिळामध्ये. बरेच जण gofnyatil म्हणजे एक वेगळी व्हेरायटी सांगतात. हे असते वैशिष्ट्य त्याचे गोफण्या तिळाचं.